नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट तुमच्यासमोर डिस्कस करतो आहे. तो म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये M B B S करण्याची इच्छा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी जस्ट ELIGIBLE स्कोअर म्हणजे एकशे एकशे तेरापेक्षा जास्त mark O B C, N T one two three, S C S T या विद्यार्थ्यांना, त्याच्यापेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना, त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना ओपन आणि ई डब्ल्यू एस असतील अशा एकशे चव्वेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामध्ये एक कोटी चाळीस लाखापासून ते एक कोटी पन्नास लाखापर्यंतच्या पॅकेजमध्ये महाराष्ट्रातल्या नामांकित कॉलेजमध्ये मॅनेजमेंट किंवा I Q Kota किंवा manage N R I sorry ज्याला आपण इन्स्टिट्यूशन इन्स्टिट्यूट कोटा असं म्हणतो, म्हणजेच याचा अर्थ मॅनेजमेंट कोटा ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे असे विद्यार्थी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबरवरती संपर्क करू शकतात. तुम्हाला आपण गायडन्सच्या सिरीजमधून तुम्हाला शंभर टक्के ॲडमिशन करून देण्याचा आपण प्रयत्न करूया. एवढंच या निमित्तानं बोलून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय.